अजितदादांच्या मृत्यूचं भांडवल करू नका, शहाजीबापू पाटलांची बजरंग सोनवणे यांच्यावर सडकून टीका. दिवंगत उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्या विमान अपघातानंतर सुरू असलेल्या तर्कवितर्कांवर शिंदे गटाचे माजी आमदार शहाजीबापू पाटील यांनी तीव्र शब्दात नाराजी व्यक्त केली आहे. खासदार बजरंग सोनवणे यांनी अजित पवारांच्या विमानात बॉम्ब होता का याची चौकशी झाली पाहिजे असे विधान केल्यानंतर शहाजीबापू पाटील यांनी त्यांच्यावर थेट तोफ डागली. फुकट प्रसिद्धीसाठी भडक बोलण्याचा उद्योग अलीकडे सुरू झालेला असून अजितदादांच्या मृत्यूचे भांडवल कोणी करू नये असा स्पष्ट इशारा त्यांनी दिला आहे. सांगोला तालुक्यातील चिकमहूद येथे जिल्हा परिषद निवडणुकीसाठी मतदान केल्यानंतर माध्यमांशी बोलताना शहाजीबापू पाटील यांनी बजरंग सोनवणे यांच्या वक्तव्याचा तीव्र समाचार घेतला. शहाजीबापू पाटील यांनी म्हटलं आहे की ajitpawar यांचा विमान अपघात हा तांत्रिक स्वरूपाचा आणि निव्वळ अपघात आहे. फरक एवढाच आहे की नेमकी चूक विमानात होती की वैमानिकाची, एवढे समोर यायचे राहिले असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. शहाजीबापू पुढे म्हणाले की देशाचे संरक्षण मंत्री राहिलेले आणि जगातील सुंदर चांगली विमाने ज्यांनी पाहिली आहेत असे शरद पवार साहेबांनी देखील हा निव्वळ अपघात आहे असं म्हटलं आहे. त्यामुळे विनाकारण अजितदादांच्या मृत्यूचं कोणी कृपा करून भांडवल करू नका असं आवाहन देखील त्यांनी यावेळेस केलं आहे.
आता कोणतर प्रसिद्धीसाठी भडक बोलायचं अलीकडे दोन तीन वर्षात उद्योग सुरू झाला, ही बरोबर नाही. हा तांत्रिक आणि निव्वळ अपघात आहे. फरक एवढाच आहे की विमानात चूक होती का वैमानिक चुकला, बाकी यात मला अजिबात काही वाटत नाही. आणि देशाचे संरक्षण मंत्री म्हणून ज्यांनी पद भोगले आणि जगातली सुंदर आणि चांगली विमानं ज्यांनी पाहिली ते पवार साहेब म्हणले की हा निव्वळ अपघात आहे.
Bureau report, S B N Marathi, Pandharpur.